नमस्कार. मुक्ता सागरला म्हणत असते, सागर, आदित्यची कस्टडी तर आपल्याकडे मिळाली, पण सावनी मात्र शांत बसणार नाही हे मात्र खरं. तेव्हा सागर म्हणतो, या वेळेला जर का सावनीने माझ्या कुटुंबाकडे नजर वर करून जरी बघितलं ना तरी सुद्धा मी या वेळेला तिला सोडणार नाही. या वेळेला मी तिची लायकी तिला दाखवणार, मग मला काही करावं लागलं तरी. हे ऐकून मुक्ता म्हणते, सागर तुम्ही जरा शांत राहत जा. तुम्ही स्वतःचा नाही पण तुमच्या मुलांचा तरी विचार करा. तेव्हा लगेच सागर म्हणतो, आजपर्यंत मी मुलांचा विचार करूनच शांत होतो, पण आता मुलं तर माझ्याकडेच आहेत, त्यामुळे काही झालं तरी मी सावनीला या वेळेला सोडणार नाही. तेवढ्यात तिथे आदित्य आलेला असतो आणि आदित्य सागरला म्हणतो, पप्पा मला माहिती आहे मम्मा खूपच विचित्र वागते, पण ती वाईट नाही, ती खूपच चांगली आहे. ती असं का वागते तेच मला कळत नाही. पप्पा प्लीज तुम्ही तिचा रागराग करू नका. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही बाळा आदित्य, तू असा विचारच करू नकोस. तुझे पप्पा तुझ्या मम्माचा कधीच रागराग करत नाही, उलट तुझीच मम्मा काही ना काहीतरी कारस्थानं करते आणि उगाचच त्यांना राग आणून देते. तेव्हा आदित्य म्हणतो, मुक्ता आंटी मला सर्व समजतंय, मला सगळं कळतंय. आता मम्मासोबत मी सुद्धा नाही, ती एकटी पडली असणार, तिला माझ्यासोबत राहावंसं सुद्धा वाटत असणार, पण मी काय करू, मला तिची सवयच आवडत नाही. हल्ली हल्ली ती खूपच विचित्र वागायला लागली, म्हणूनच मी तिला सोडून तुमच्याकडे येण्याचा निर्णय घेतला. तेव्हा सागर म्हणतो, आदी बाळा तू नको काळजी करूस, मी काहीही वाईट घडू देणार नाही. तू असा विचारच कशाला करतोस? तुझा तुझ्या पप्पावरती विश्वास आहे ना, मग संपलं सर्व. तू नको काळजी करूस, मी तुझ्या मम्माला काहीही त्रास देणार नाही. इकडे सावनी मात्र खूपच घरातल्या वस्तूंची तोडफोड करत असते. ती म्हणत असते, नाही आता मी शांत बसणार नाही. आजपर्यंत मी या मुक्ता आणि सागरला खूपच हलक्यात घेतलं आणि खूप साधे साधे प्लॅन घडवून आणले, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच सुखी राहू देणार नाही. सागर कोळी, आता तू बघ तुझी काय अवस्था करते ती. तेव्हा लगेच सागर म्हणतो इकडे मुक्ताला, मुक्ता काय करायचं, सावनी तर आपल्याला त्रास देणारच. तेव्हा मुक्ता म्हणते तिला काय करायचंय ते करू देत, आपण आहोत ना सगळी एकत्र, आपण सगळे मिळून तिच्या संकटांना सामोरं जाऊ. इकडे सावनी मात्र खूपच दारू पेलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. दारू पेलेल्या अवस्थेतच ती झिंगत झिंगत सागरच्या घरी आलेली असते आणि तिने घरची बेल वाजवलेली असते. तेव्हा स्वतः मुक्ता दरवाजा उघडते. मुक्ताने दरवाजा उघडताच सावनी तिच्या गळ्यात पडते. सावनीची ती अवस्था बघून मुक्ताला वाईट वाटलेलं असतं, पण तिच्या या अवस्थेला तीच जबाबदार आहे असं म्हणत मुक्ताने गोष्टी टाळलेल्या असतात. मुक्ता काहीच म्हणत नसते. मुक्ता सावनीला नीट उभं करते आणि म्हणते, सावनी काय गरज आहे एवढी दारू प्यायची, अहो स्वतःला नीट उभं राहता सुद्धा येत नाही. सावनी अहो जरा तरी विचार करायचा होतात ना, तुम्ही असं का वागलात सावनी? तेवढ्या तिथे आदित्य, सागर सगळेजण आलेले असतात. त्याच वेळेला सावनीचं लक्ष आदित्यकडे जातं आणि ती आदित्यजवळ डुलत डुलत जाते आणि आदित्यला बोलते, आधी बाळा तू खुश आहेस ना? नाही, माझ्यासाठी तर तूच खुश असणं महत्वाचं आहे, कारण तुला तर तुझ्या मम्माला सोडून तुझ्या पप्पाकडे राहायचं होतं ना, राहा तू तुझ्या पप्पाकडे, मी नाही तुला अडवणार, मी नाहीच कधी कस्टडी तुझी माझ्याकडे घेणार. तू सुद्धा मला सोडलंस, तू सुद्धा मला एकट्याला पाडलंस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता खूप झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही, आता जे होईल ते होईल, पण सागर कोळी आणि मुक्ता तुम्ही जबाबदार आहात माझ्या आदित्यला माझ्यापासून तोडण्यासाठी. तेव्हा लगेच मुक्ता सागरला म्हणते, सागर आजच्या दिवस सावनीला इथे झोपू देत, कारण सावनी काय बरळतायत ते त्यांचं त्यांना कळत नाही. तेव्हा आदित्य सावनीचा हात धरत म्हणतो, मम्मा तू का दारू पितेस? मला तुझ्या याच गोष्टींची भीती वाटते, मम्मा प्लीज असं नको ना करूस. तेव्हा लगेच सावनी बोलते, तू कशाला काळजी करतोस माझी, तू तुझ्या पप्पाजवळ खुश आहेस ना, तू तुझ्या पप्पांजवळ खुश राहा. आणि दारू कशाला पेली म्हणतोस, दारू? अरे मग काय करू मी, माझ्या आधीला माझ्या मनातून काढून टाकण्यासाठी मला दारूचाच आधार घ्यावा लागला, नाहीतर मला माझा आधी सारखा आठवत होता.
बेडवर बसून हसणारा आधी, बाहेर सोफ्यावर बसून रडणारा आधी, सगळीकडे मला आदित्य आदित्यच दिसत होता. म्हणूनच मी दारू पेले आणि स्वतःच्या मनाला विचलित होण्यापासून कंट्रोल केलं. आधी काय आहे ना, मी सहजासहजी तुला माझ्या मनातून नाही काढू शकत, म्हणूनच मी दारूचा आधार घेतला आणि तुला माझ्या मनातून कायमचं दूर केलं. हे ऐकून आदित्य बोलतो, मम्मा मी तुझ्यापासून कुठेही लांब गेलेलो नाही, मी तुझ्यासोबत कायम असाच राहणार आहे. पण तू प्लीज स्वतःला सावर, स्वतःला सुधार. जर का तसं केलंस तर खूप बरं वाटेल मला. पण तुझं मात्र वागणं खूपच वेगळंच होत चाललंय. तेव्हा मोठ्यानी मुक्ता बोलते, सावनी बस. अहो का असं वागताय? का स्वतःच्या मुलाच्या मनामध्ये स्वतःबद्दल क्लेश निर्माण करताय? नका असं करू सावनी, एक दिवस तोंडघशी पडाल. तुमचं हे वागणंच पटत नाही मुळात मला सावनी, का असं वागताय? तेव्हा लगेच सावनी म्हणते, तुला काय पटण्याशी मतलब? तुला माझी कोणतीच गोष्ट पटत नाही हे मला कळून चुकलंय. पण आता मात्र खरंच बस. आता काही झालं तरी मी आदित्यला परत मिळवणार नाही. आणि बरं झालं सागर, तू तुझ्या दोन्ही मुलांची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतलीस ते. आता मी मुक्त झाले, आता मला कोणाचीही काळजी करायची गरज नाही, कायम मी एकटी खुश राहील. आदित्य बाळा, तुझं लाईफ तू छान प्रकारे एन्जॉय कर, मी डिस्टर्ब नाही करणार. तेवढ्यात सावनी तिथून निघून जात असते. त्याच वेळेला मुक्ता सावनीचा हात धरते आणि सावनीला बोलते, सावनी जरा जास्तच प्यायलायत, आजच्या दिवस इथेच आराम करा आणि उद्या सकाळी इथून निघून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनीचा काही प्लॅन असेल का परत एकदा मुक्ताच्या घरात शिरण्यासाठी? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.